सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Vengurla Daboli येथे जमिनीच्या वादातून मच्छीमाराचा खून झाला. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही या मागणीवर कुटुंबियांसहित स्थानिक ठाम आहेत. आरोपींना अटक न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशाराही मच्छीमार नेते रविकिरण तोरस्कर यांनी दिलाय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वेंगुर्ला दाबोली मोबारकरवाडी येथे जमिनीच्या वादातून भानुदास सुदाम मोरजे यांचा मृत्यू झाला होता. कुंपण घालताना येथील उपसरपंच संदीप पाटील यांच्यासोबत झालेल्या वादाचे रूपांतर धक्काबुक्कीत झाले. यातच मोरजे यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी उपसरपंच संदीप पाटील व त्यांचे भाऊ शैलेश पाटील तर दाबोली येथील राजाराम उर्फ बंड्या कांबळी व भाई दाभोलकर यांच्यावर भादवी कलम तीनशे दोन खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. चारही आरोपी अजून फरार असून वेंगुर्ला पोलीस निरीक्षक शशिकांत खोत अधिक तपास करत आहेत. दरम्यान मालवण येथील मच्छीमार नेते रविकिरण तोरस्कर, बाबी जोगी, भाऊ मोरजे, वसंत बागायतदार, दादा केळुसकर, भाई मालवणकर, समाधान बांधवलकर, नरेश बोवलेकर, किरण तोरस्कर यांनी पोलीस निरीक्षक शशिकांत खोत यांच्याशी चर्चा केली. यांच्यासोबत मच्छीमार बांधव व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अठ्ठेचाळीस तासांच्या आत आरोपींना अटक न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा मच्छीमार नेते रविकिरण तोरस्कर यांनी दिलाय.
काल जो मृत्यू झाला, खून झाला, तो अतिशय दुर्दैवी आहे. त्या सर्व मोरजे कुटुंबियाच्या पाठीमागे पूर्ण समाज पक्षभेद, मतभेद, मनभेद विसरून आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. जोपर्यंत त्या खुन्याला शिक्षा होत नाही तोपर्यंत मग ती राजकीय लढाई असून दे, नाही तर कायदेशीर लढाई असून दे, आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहणार आहोत. पण ह्या सगळ्याला कारणीभूत ह्यांच्याबरोबर प्राथमिक चर्चा केल्यानंतर स्थानिक ग्रामस्थ, त्यांचे कुटुंबीय ह्याला कारणीभूत पोलीस प्रशासन आहे असं मला जाणवून आलेलं आहे. आणि ह्यापूर्वी संशयित जो आहे तो संशयित त्याच्याविरुद्ध चार ते पाच वेळा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होते, लोकांनी निवेदनं दिलेली होती. पोलीस प्रशासनाने जर ह्या ह्या सगळ्या गोष्टीकडे जर वेळेत लक्ष दिलं असतं तर ही आज परिस्थिती आली नसती. दुसरी गोष्ट, आज हा मोरजे कुटुंबियाने जो माणूस गमावला आहे तो जमिनीच्या वादातनं गमावलेला आहे. हा प्रातिनिधिक मृत्यू आम्ही समजतो, कारण अशा प्रकारची वेळ जमिनीच्या आज जमिनी मच्छीमारांकडनं वेगवेगळ्या कारणास्तव हिर हिसकावून घेतल्या जात आहेत आणि हा मृत्यू हा त्या प्रकारच्याच एका गोष्टीतनं झालेला आहे. अशा प्रकारची कुठचीही गोष्ट ही कुठचीही गोष्ट भविष्यात घडू नये या दृष्टिकोनातनं भविष्यामध्ये सगळ्या प्रकारची मदत राष्ट्रीय स्तरावरच्या संघटना असेल, स्थानिक संघटना असेल किंवा इथं वेगवेगळ्या पक्षाचे सर्वपक्षीय पदाधिकारी आहेत, तर कुठच्याही प्रकारचा राजकीय दबाव हा आम्ही पोलीस यंत्रणेवर येऊ देणार नाही.
त्याचबरोबर लवकरात लवकर आरोपीला या ठिकाणी आणून त्याला जन्मठेपेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत, एवढंच या तुमच्या चॅनेलतर्फे आम्ही सांगू इच्छितो. आज जी पोलिसांबरोबर चर्चा झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी तपास चालू आहे असं सांगितलेलं आहे. तरी पण आम्ही आज संध्याकाळी मोस्टली एस पी साहेबांची आज भेट घेणार आहे. या प्रसंगाचं गांभीर्य आम्ही त्यांना जाणवून देण-, देणार आहे, म्हणजे जेणेकरून ही पोलीस यंत्रणा जास्त त्यांच्यापर्यंत ते करतात आहेत. जर ह्या उद्या सकाळी अठ्ठेचाळीस तास पूर्ण होतात, उद्या दुपारपर्यंत, उद्या संध्याकाळी एक सगळ्या गावाचीच पूर्ण जिल्ह्याचीच मच्छीमार समाजाची मिटिंग घेऊन त्याचबरोबर संबंधित मच्छीमार समाजच नव्हे की इतर जो वर्ग आहे, सा-, समाज वर्ग आहे त्यांना बरोबर घेऊन ह्या पुढच्या आंदोलनाची रूपरेषा ठरवणार आणि, अ, सोमवार, रविवारी किंवा सोमवारी ह्या सगळ्याचं नियोजन करून पूर्ण जिल्ह्यातला मच्छीमार समाज हा रस्त्यावर उतरून कोणत्या प्रकारचं आंदोलन करेल, मग ते हिंसक असेल किंवा अहिंसक असेल हे आत्ता आम्ही सांगू शकत नाही. पण जर ह्या अठ्ठेचाळीस तासात जर झाली नाही, अ, आरोपींना अटक, तर निश्चितपणे सगळे, परत एकदा सांगतो, सर्व पक्षीय, सर्व मतभेद मनभेद जे काय, अ, मच्छीमार समाजामध्ये वाद आहेत ते सर्व बाजूला ठेवून आम्ही सर्व मच्छीमार समाज एकत्र होऊन या ठिकाणी उतरणार, एवढं प्रशासनाने आणि त्याचे गंभीर परिणाम हे कायदा आणि सुव्यवस्थेवर होतील असा इशारा आम्ही या ठिकाणी देतोय.